नमस्कार मित्रांनो, मी तुमचा निलूमामा बोलत आहे. आज मालेगावच्या दुःखद घटनेबद्दल बोलावे वाटत आहे. त्या इवल्याशा चिमुकलीला त्या हैवानाने अत्याचार करून तिला दगडाने ठेचून ठेचून मारले. मी त्या 3 वर्षाच्या चिमुकलीचा एक सोशल मीडियावर व्हिडिओ बघितला तिच्या वाढदिवसाचा. छोटीशी चिमुकली, छोटेसे हात, छोट्याशा बाहुलीसारखी दिसत होती. ते दृश्य, तो व्हिडिओ बघून खरंच डोळ्यात टचकन पाणी आलं. आपणही समाजामध्ये कुठं चुकत आहे काय हे पण बघणे आवश्यक आहे. जसं लहान मुलींना चांगला स्पर्श, वाईट स्पर्श हे आईवडिलांनी शिकवणे आवश्यक आहे. मग जवळचा कोणी नातेवाईक, मित्र, मैत्रीण कोणीही असलं, शेजारी पाजारी, कोणावर विश्वास ठेवू नये आणि आपल्या मुलीला तो स्पर्श हे शिकवण्याची अत्यंत आता गरज आहे. त्याबरोबरच समाजामध्ये काही महिलांचे अश्लील व्हिडिओ पण खूप वाढले, ते कुठं ना कुठं बंद व्हायला हवे. तसेच पुरुषांची जी नीच मानसिकता आहे त्यांना पण समज यावा आणि शासन, न्यायदेवता यांनी कठोर असा निर्णय घेऊन त्या चिमुकलीला न्याय द्यावा, हीच मनापासून न्यायदेवतेला, सरकारला माझी विनंती आहे. बस नुसतं प्रतिक्रिया द्यायच्या आणि सोडून द्यायचा विषय हा तो विषय राहिलेला नाही आहे. कारण पण तसंच आहे. खूपच भयंकर भयावह अशी घटना घडली आहे. यापुढे अशी घटना घडू नये महाराष्ट्रात. त्यामुळे खरंच समाजाची जागरूकता आणि न्यायव्यवस्थेने पण कठोर कायदे करावे. लागले तर शासनाने सर्व पक्षीय मंत्रिमंडळ मिळून एक नवीन कायदा बनवून अशा नरभक्ष हैवानाला कठोर शिक्षा मिळण्यासाठी कायदा बनवावा. आज खरोखरच दुःख होत आहे आणि तो व्हिडिओ बघितल्यावर तर मनाला खूपच हे लागलं. सर्वांनी आपल्या लहान मुला मुलींवर लक्ष द्या, त्यांची काळजी घ्या, त्यांना शिकवा, कारण कनी अत्यंत आवश्यक आहेत ह्या गोष्टी. धन्यवाद.